नमस्कार मित्रांनो, निसर्गात या पक्ष्यांना कळते कधी येणार पाऊस, कसे लावतात अंदाज जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पाऊस येणार असल्याची आनंदवार्ता सुरुवातीला हे पक्षीच देतात. त्यांच्या हालचाली, सुरेल आवाज तसेच त्यांच्यात होणाऱ्या बदलातून पावसाचा ठोकताळा बांधला जातो. सध्या ग्रामीण भागात पावशासह इतर काही पर्जन्यदूत पक्षी आपल्या कृतीतून पावसाचे संकेत देत असल्याचे पक्षी अभ्यासक सांगतात. निसर्ग परीक्षणात, निरीक्षणात पक्ष्यांची भूमिका महत्त्वाची असते. पक्ष्यांच्या हालचाली, त्यांच्या कृती, रंगात होणारा बदल, सुरेल आवाजासह त्यांच्या घरटी बांधण्याच्या पद्धतीवरून पावसाचा अंदाज लावता येत असल्याचे पक्षी अभ्यासकांचे म्हणणे आहे. सध्या हवामानात झालेला बदल आणि गावोगावच्या शिवारात पर्जन्यदूत असलेल्या पक्ष्यांच्या हालचाली पाहता सुखसरी लवकरच बरसतील असा शेतकऱ्यांचा अंदाज आहे. पावसाचे संकेत देणारे पक्षी तिबोटी, खंडवा, निळ्या कानाचा खंडता, छोट्या खंड्या हे पक्षी मे महिन्यात पावसाची चाहूल दर्शवतात. तसेच पानकोंबडी आणि मोर हे पक्षी पावसापूर्वी ओरडून पूर्वकल्पना देतात. कोकिळ, कावळा आणि चिमणीही आपल्या कृतीतून पावसाचे संकेत देत असल्याचे पक्षी अभ्यासकांनी सांगितले. पेरते व्हा म्हणणारा पावशा. पावशा हा पक्षी पर्जन्यदूत मानला जातो. पेरते व्हा असे सांगणारा पावशा ओरडू लागला की शेतकरी आजही मशागतीच्या कामाला सुरुवात करतात, हे विशेष. नवरंग देतो पावसाची वर्दी. नवरंग पक्षी पावसाची वर्दी देतो आणि त्याच्या विशिष्ट आवाजाने पावसाची चाहूल लागते असे पक्षी अभ्यासक सांगतात. शेतकरीही नवरंग पक्षाच्या आवाजावर पावसाचा अंदाज बांधतात. तित्तरीचा सांकेतिक स्वर. अंगावर काळे पांढरे ठिपके असलेल्या तित्तीर पक्ष्यांचे थवे कोड्यान केको, कोड्यान केको अशा सांकेतिक स्वरात ओरडू लागले की पाऊस येणार असे शेतकरी समजतात. या आवाजावरच पावसाचा निष्कर्ष लावतात. आफ्रिकेतून येणारा चातक. पावसाळा जवळ आल्याचे संकेत आफ्रिकेतून येणारा चातक पक्षी सर्वप्रथम देतो. चातक पक्षी पिऊ पिऊ अशा सांकेतिक आवाजात ओरडायला लागला की पाऊस काळ जवळ आला आहे असे समजले जाते. पक्षी विविध प्रकारे मान्सूनच्या आगमनाचे संकेत देऊ शकतात. पक्ष्यांच्या वर्तनात काही बदल होतात, हालचालीत वाढ होते. पावसाळा जवळ येताच ते अधिक सक्रिय आणि सुरेल आवाज काढतात. सध्या ग्रामीण भागात पक्ष्यांच्या अशा हालचाली दिसून येत आहेत. प्रजनन काळात बरेच पक्षी अधिक सक्रिय आणि विशिष्ट आवाज काढणारे असतात, जे बहुतेकदा पावसाळ्याशी जुळते. काही पक्षी पावसाळ्यात विशिष्ट शारीरिक वैशिष्ट्ये किंवा वर्तन प्रदर्शित करतात, चमकदार पंख किंवा विशिष्ट आवाजही काढतात. धन्यवाद.